हा जो आहे हा पाठीमागचा भाग आहे आपला. अशा पद्धतीने मी अस्तर खाली ठेवून घेतले आणि याच्यावर जे आहे हा बघा, हा जो आहे तो सरळ भाग आहे आणि हा जो आहे आपल्याला अशा पद्धतीने उलटा बाजूने ठेवायचा, म्हणजे हा सरळ भाग आहे जो आतल्या बाजूचं कापड आहे जे ते उलटे ठेवायचे आहे, जेणेकरून तुमचा गोट मारायचाही वेळ वाचणार आहे. नमस्कार, मी स्वाती आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी लाईव्ह आलेले आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण जर पाठीमागचा जर भाग शिवला तर आपल्याला गोटही मारायची गरज लागणार नाही किंवा आपला जो पाठीमागच्या बाजूने भाग वरच्या साईडला उचलतो तो उचलणार नाही. त्यामुळे व्यवस्थित स्किप न करता बघा. तुम्हाला काही जे आहे फक्त आपल्याला गळ्याची बाजू आहे, गळ्याची साईड आहे ती व्यवस्थित शिवून घ्यायची आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. फक्त गळ्याला टिप मारून घेतली. फक्त गळ्याला टिप मारून घेतल्यावर बघा अशा पद्धतीने हे एक्स्ट्राचे जे कापड आहे ते आपल्याला कट करून घ्यायचे आहे. एक्स्ट्राचे कापड कट करून घेतले आणि व्यवस्थित खाचा मारून घ्यायच्या. टिप जे आहे ते टिपाच्या अलीकडे आपल्याला व्यवस्थित खाचा मारून घ्यायचे आहे. आता हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे असे करून घेतल्यावर बरोबर आपल्याला ह्या साईडने म्हणजे अस्तरच्या वरून दाबटीप मारून घ्यायची आहे. जेवढी तुमची दाबटीप ह्या जवळच्या ह्याला येईल तेवढा तुमचा हा जो भाग आहे हा व्यवस्थित बसतो.
तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असतील ब्लाऊज संबंधित तर मला नक्कीच कमेंटमध्ये विचारा. अशा पद्धतीने जेवढे आपल्याला ही टिप सरळ येईल तेवढी मारून घ्यायची. असे ब्लाऊज शिवायला बसले आता बरोबर अशा आपल्याला सेट करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर असे डायरेक्ट जमत नसेल तर तुम्ही पिनांचा देखील वापर करू शकता. आणि सरळ फक्त मी गळ्याला टिप मारून घेणार आहे. खालच्या साईडने मी टिप मारून घेतलेली नाही. कोणी कोणी खालच्या साईडने ही टिप मारून घेते आणि मग ते पलटी करून तसं जर केलं तर बरोबर आपला जो पाठीमागचा भाग आहे तो वरच्या साईडला येतो, म्हणजे पाठीमागून वरती उचलला जातो. त्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ पूर्ण बघा. तर गळ्याला टिप मारून घेतली आणि आता आपल्याला हा जो आहे हा राहिलेला जो पूर्ण भाग आहे याला सुद्धा टिप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आधी खालच्या पाठीमागच्या भागाला मी टिप मारून घेते. जर तुमची ब्लाऊजची उंची कमी असेल तरी देखील म्हणजे ब्लाऊज पाठीमागच्या साईडने वरती उचलू शकतो. त्यामुळे ब्लाऊजची उंची तुमची प्रॉपर असली पाहिजे. म्हणजे शक्यतो आता तर 12.5, 13, 14, 15 कोणी कोणी तर असं म्हणजे 15पर्यंत उंची नेतं ब्लाऊजची, शिवायला सांगतात 15पर्यंत उंची.